जयसिंगपुरात बौद्ध विहार चौक बनला धोकादायक. जयसिंगपूर येथील शिरोळवाडी रस्त्यावर असणाऱ्या बौद्ध विहार जवळचा चौक अत्यंत धोकादायक बनलाय. या चौकातून शिरोळ कोल्हापूर औद्योगिक वसाहत या ठिकाणी जाणाऱ्या वाहनांची मोठी वर्दळ असते. भरधाव वाहनामुळे चौकात अपघात होण्याची शक्यता निर्माण झाली असून चारी बाजूने गतिरोधक बसवावे अशी मागणी वाहनधारकांसह नागरिकांमधून पुढे येत आहे.
शिरोळ वाडी रस्त्यावर बौद्ध विहार जवळ असणाऱ्या चौकात अनेक दुकाने, हॉटेल्स असल्याने नेहमीच वर्दळ असते. त्याप्रमाणे या परिसरामध्ये महाविद्यालय, कॉलेज असल्याने विद्यार्थ्यांचीही नेहमी ये जा असते. या चौकात रस्त्यावरून येणारी वाहने भरधाव जात असतात. यापूर्वी अनेक वेळा लहान सहान अपघात या ठिकाणी झाले आहेत. या ठिकाणी मोठे अपघात घडू नयेत यासाठी सूचना फलक तसेच गतिरोधक बसवावे अशी मागणी नागरिकांमधून पुढे येत आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.